हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवस नवीन सुरुवात आणि आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच प्रार्थना. चला तर मग आज आपण जाणार आहोत ग्रामसंस्कृती उद्यान पाषाण या ठिकाणी. someshwarwadi जे मंदिर आहे महादेवाचं, त्याच्याच बाजूला हे ग्रामसंस्कृती उद्यान आहे. खूप छान आहे. ज्याप्रमाणे एखादं गाव या ठिकाणी रेखाटलेलं आहे आणि जुन्या काळी ज्याप्रमाणे गावामध्ये वस्तू असायच्या त्याप्रमाणे या ठिकाणी देखील दाखवण्यात आलेलं आहे. आता एंट्री केल्याच्या नंतर ना या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे हे पाहायला मिळेल. आता याच्यात थोडंसं पुढे गेलं की उजव्या हाताला तिकीट काउंटर आहे. या ठिकाणी तिकीट काढून तुम्हाला आत जावं लागतं. आत गेल्याच्या नंतर ना सुरुवातच होते ही अशा पद्धतीने, ज्याप्रमाणे गावाकडे वटवृक्ष वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा केली जाते हे देखील या ठिकाणी रेखाटलेलं आहे. त्यानंतर ना उजव्या हाताला गेल्याच्या नंतर ना गावाकडे जुन्या काळी ज्या पद्धतीने सोनाराचं घर, लोहाराचं घर, भांड्यावाल्याचं घर असे घरं असायची, अशाच पद्धतीने या ठिकाणी घरं देखील दाखवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे झाडाखाली ज्या पद्धतीने शाळा भरायची ते, त्याचबरोबर गावची जत्रा, बैलगाड्याची शर्यत, असे वेगवेगळे सगळेच असे गोष्टी ज्या आहेत या ठिकाणी अशा पद्धतीने रेखाटलेल्या आहेत. खूप छान आहे. लहान मुलांना गाव का काय आहे, कसं असतं हे दाखवण्यासाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. पूर्णपणे एकदम अशा पद्धतीने हा अख्खं गाव या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पूर्णपणे मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक मोठा वाडा देखील उभारण्यात आलेला आहे. त्या वाड्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याकडे गावाकडे गोठा असतो त्या पद्धतीने गोठा, त्यामध्ये बैल, गाय हे देखील दाखवण्यात आलेलं आहे. बैलांच्या ज्या मूर्ती असतात, मूर्तीच म्हणू शकतो किंवा हां मूर्तीच म्हणू शकतो, तशा पद्धतीने गोठ्यात अशा ह्या मूर्ती उभारण्यात आलेल्या आहेत. सेम गावाकडे ज्या पद्धतीचा वाडा असतो त्याच पद्धतीचा वाडा या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात देखील आलेला आहे. आता यात बाजारात गेलं, जो आठवडी बाजार असतो त्या बाजारात गेल्याच्या नंतर सगळ्या प्रकारची लोकं या ठिकाणी येतात. हे सर्व देखील या ठिकाणी अशा पद्धतीने उभारण्यात आलेलं आहे. पतंगवाला असू द्या, बूट पॉलिश करणारा असू द्या, कोंबडीवाला असू द्या, सर्वच जे नाही ते सर्व या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल आणि तुम्ही पुण्याच्या आसपास असाल तेव्हा तुमच्या मुलांना घेऊन तुम्ही या ठिकाणी नक्कीच जाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता त्यानंतरनं मी रात्रीच्या जेवणासाठी गवारीची भाजी बनवत आहे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून जिरं मोहरीची फोडणी देऊन घेतली. त्याचबरोबर कढीपत्ता देखील मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून या ठिकाणी फ्राय करून घेणार आहे. आता काय होतं, कधी कधी आपल्या आपल्याकडे भाजी करताना भाजी म्हणजे आता गवारीची भाजी करायची आहे तर गवार एवढी पुरेशी नाही आहे. मग अशा वेळेस तुम्ही कांदा, टोमॅटो आणि शेंगदाण्याचा कूट देखील मिक्स करू शकता, जेणेकरून भाजीची क्वांटिटी वाढू शकते. कांदा फ्राय झाल्याच्या नंतर टोमॅटो देखील मी अशा पद्धतीने यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये बेसिक मसाले घालायचे आहे, ते म्हणजे हळद पावडर आणि कांदा लसूण मसाला. गवारीमध्ये कांदा लसूण मसाला टाकून गवार खूप छान आणि भारी अशी लागते, त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की टेस्ट करा. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि छान हा जो मसाला आहे तो मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर ना गवार या ठिकाणी मी स्वच्छ धुवून ठेवलेली होती, ती देखील यामध्ये आपण मिक्स करून घ्यायची आहे. पण त्याआधी मसाला जळू नये यासाठी मी थोडंसं पाणी शिंपडून घेतलेलं आहे आणि मस्त आपला हा मसाला रेडी झालेला आहे. यामध्ये आता ही जी गवार आहे ती टाकून घ्यायची आणि मस्त गवार देखील तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला पहिल्यांदा ही गवार तेलामध्ये फ्राय करून घ्यायची, झाकण ठेवून देखील एक ते दोन मिनिट, आणि नंतर ना यामध्ये तुम्ही गरम पाणी टाकून ही शिजवून घेऊ शकता किंवा झाकणीवर अशा पद्धतीने पाणी टाकून देखील तुम्ही यामध्ये ही गवार शिजवून घेऊ शकता. पण थोडीशी गडबड आणि घाई असल्यामुळे मी डायरेक्टली गरम पाणी या भाजीमध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेम करून ही गवार यामध्ये शिजवून घेतलेली आहे. गवार छानपैकी शिजली गेली आणि थोडंसंच पाणी यामध्ये राहिलं की यामध्ये आपल्याला थोडासा दाण्याचा कूट ॲड करायचा. दाण्याच्या कुटाने देखील या भाजीला चव खूप छान अशी येते आणि मस्त हा कूट देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून पुन्हा पुढे दोन ते तीन मिनिट एकदम लो फ्लेमवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून जे पाणी आहे ते देखील कमी होईल आणि आपण दाण्याचा कूट टाकलेला आहे त्याची चव देखील भाजीमध्ये उतरेल आणि भाजी देखील खूप छान अशी चविष्ट लागेल. मस्त दुसरीकडे भाजी देखील भाकरी देखील मी बनवून घेत आहे. आणि काय होतं, ह्या तव्यावर जे आहे भाकरी व्यवस्थित अशा फुलल्या जात नाही, काय माहीत काय कारण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.